नमस्कार, मी साक्षी, News 24 सह्याद्रीमध्ये तुमचं स्वागत. पाहूया आताच्या घडीची मोठी बातमी. महापालिकेतील सत्ता समीकरणं अखेर स्पष्ट झाल्यात. महापौर पद राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर उपमहापौर पद भारतीय जनता पार्टीकडे जाणार आहे. महापालिका निवडणुकीत सर्वाधिक जागा मिळालेल्या भाजप राष्ट्रवादी युतीकडून अखेरच्या दिवशी महापौर आणि उपमहापौर पदाचे उमेदवार जाहीर करण्यात आल्यात. महापौर पदासाठी राष्ट्रवादी काँग्रेसच्या नगरसेविका ज्योती गाडे यांना उमेदवारी देण्यात आली आहे, तर उपमहापौर पदासाठी भाजपाकडून धनंजय जाधव यांना संधी मिळाली आहे. पालकमंत्री राधाकृष्ण विखे पाटील, आमदार संग्राम जगताप आणि माजी खासदार डॉक्टर सुजय विखे पाटील यांच्या उपस्थितीत झालेल्या नगरसेवकांच्या बैठकीत ही घोषणा करण्यात आली. पहिल्या 2.5 वर्षाच्या कार्यकाळात महापौर पद राष्ट्रवादी काँग्रेसकडे तर उपमहापौर पद भाजपाकडे राहणार असून दोन्ही उमेदवारांना सव्वा सव्वा वर्षाचा कालावधी दिला जाणार असल्याची माहिती पालकमंत्री विखे पाटील यांनी दिली आहे. या बातमीसोबत इथं थांबतोय. तुम्ही पाहत राहा News 24 Sahyadri.